चला तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या नव्या व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे 8 डिसेंबर 2025, दुपारच्या बरोबर 1 वाजलेत आणि आपण आता गावावरून आपल्या रिटर्न आलो आहेत. जस्ट आता आपण पोहोचू पनवेलला. आणि गावाला जेव्हा होतो रॅपिडोबद्दल बरंच काय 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 ऐकलं, तर त्याबद्दलच हा व्हिडिओ असणार आहे आपला, कारण बरेच असे डाऊट आहेत या व्हिडिओजमध्ये बोलू आपण. चला तर आपली सुट्टी आता संपली, आता बॅक टू वर्क. आणि पार्ट टाईम आपला जो काम आहे रॅपिडोचा तो आता कंटिन्यू करायचा का नाही प्रश्न पडला आहे मला, कारण बऱ्याच आता गावाला होतो त्या बऱ्याच असे कमेंट आले, बऱ्याच असे इंस्टावरती DM आले, अजून मित्रांनी पण आपल्याला सजेस्ट केलं की रॅपिडोचा असा असा सीन चालू आहे, तर काय करायचं आता प्रश्न पडला आहे मला. कारण रॅपिडो या कंपनीकडून ऑफिशियली अशी काही स्टेटमेंट आली नाही आहे की ते ॲप आहे ते टोटली बंद करतायत, कारण ॲप हा वर्क होतो आहे. कारण बाकीचे जे रायडर्स मित्र आहेत रॅपिडोचे त्यांनी पण असं सांगितलं की रॅपिडो अजून करतायत ते, पण बी केअरफुल की आपल्याला पोलीस काका पकडत आहेत. ज्या कमेंट्स मला आल्या त्या कमेंट्स अशा आहेत, रॅपिडो चालू आहे की बंद आहे, मंत्री प्रताप सरनाईक यांनी रॅपिडोबद्दल जे स्टेटमेंट दिलं आहे ते. आणि अजून एक कमेंट अशी होती की 10,500 तयार ठेव, म्हणजे पोलिसांनी पकडले की, आणि ते कोणाच्या खिशात जाणार 10,500. आता फक्त एवढंच आहे, रॅपिडोकडून अजून काही ऑफिशियल स्टेटमेंट आली नाही तोपर्यंत आम्ही रॅपिडो कंटिन्यू करणार. कारण की कसं आहे, रॅपिडोमध्ये फक्त पॅसेंजर ऑर्डर पडत नाही, बाकीच्या पण ऑर्डर असतात, फूड असते, पार्सल असते, तर त्या ऑर्डर आम्ही घेऊ शकतो. आणि प्लस रायडर्स जे अर्निंग करतायत त्याच्यावरती GST calculate होते. GST आम्ही रॅपिडोचा एक प्लॅन असतो, तो प्लॅन परचेस केल्यानंतर फक्त कमिशन चार्जेस रॅपिडोला पे करावे लागत नाही, फक्त GST आहे ते ॲप्लिकेबल होते. GST का कोणाच्या खिशात जाते मग, सरकारच्या खिशात जाते ना. तर असे बरेच असे प्रश्न आहेत की रॅपिडो करायचा की नाही, करायचा की नाही. आणि आपण चॅलेंज घेतला तेव्हाच हे सगळं व्हायचं होतं. बघायला गेलं रॅपिडो या कंपनीने ना बाकीचे जे कंपनीज आहेत त्यांचं मार्केट तर बसवला होता पूर्ण, सगळ्यांना गायब केलं होतं रॅपिडोने. म्हणजे अजूनही करतोय, अजूनही रॅपिडो करू शकतो जर त्याला गव्हर्नमेंटचा आणि जर त्यांनी जर अजून सुधारणा जर चांगली केली ॲप्लिकेशनमध्ये. रॅपिडोचं फक्त एकच मला फक्त एक पॉईंट कळालं नाही की रॅपिडो जे रायडर्स जे हायर करतोय ते कुठल्या बेसिसवर करतो. कारण की ते असं झालं आहे की रॅपिडोचं जे रजिस्ट्रेशन आहे ते एकदम सिम्पल आहे, एकदम 10 मिनटाच्या आतमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन रजिस्टर करता, तुमचं रॅपिडो अकाउंट क्रिएट पण होऊन जातं, रॅपिडो पार्टनरचं अकाउंट क्रिएट पण होऊन जातं आणि तुम्हाला पुढच्याच एका मिनटाला तुम्हाला एक राईड पण हे अलर्ट होते.
तर रॅपिडोचं कुठेतरी हे एक आहे की रायडर्सचे व्हेरिफिकेशन तुम्ही नीट एकदा केले पाहिजे. तर कोर्टाकडून जे येत आहे ते रॅपिडो बॅन करतील, बॅन करतील, ॲप्लिकेशन बॅन, बँगलोरमध्ये कर्नाटकामध्ये ॲप्लिकेशन बॅन आहेत. तर आहे ना बॅन हा काही पर्याय नाही आहे. कारण आहे ना तुम्ही एक बघायला गेलं की आहे ना रॅपिडोच्या अर्निंगवरती असे काही अनेक प्लॅटफॉर्म असे आहेत की ज्या लोकांना जॉब नाही आहेत, जे काही चांगल्या प्रकारची नोकरी ज्यांना भेटत नाही आहे, तर as a part time, as a full time हे असे जॉब करून त्या लोकांचे घर चालत आहेत, हे समजायला पाहिजे. खरं तर आहे ना काहीतरी सुधारणा झाली पाहिजे या सगळ्यामध्ये. कारण ही आपली पर्सनल व्हेकल आहे, व्हाईट नंबर प्लेट आणि yellow number plate bike taxi आता झाले पाहिजेत. कारण रॅपिडोच्या ॲपमध्ये पण आहे ना बरेच असं बाईक टॅक्सीचं एक येत होतं, पण त्याला नंबर प्लेट कुठली असणार, व्हाईट की येल्लो? माझ्या मते तर येल्लो असली पाहिजे. कारण आहे ना बरेच जे असे आहे ना रायडर्स आहेत ना, रॅपिडोने त्यांचं व्हेरिफिकेशन केलंच नाही आहे की कोण आहेत, कसे आहेत, कुठे राहतात, किती वर्ष इथे राहतात, जे इकडचे स्थानिक आहेत का नाही. रॅपिडोने आहे ना रायडर्सचे व्हेरिफिकेशन करून हायरिंग केली पाहिजे सध्या, एवढं तर माझं म्हणणं आहे. कारण रायडर्स एवढे वाढलेत की आता कोण काय कसा निघेल काय सांगू शकत नाही ना. आता आपण काय इथे मूळचे इकडचेच रहिवासी आहे, तर त्यामुळे आपल्याला सगळे रस्ते वगैरे सगळे प्रॉपर माहिती आहेत इकडचे. पण इन केस जर कुठून बाहेरून जर येत असतील लोकं आणि इकडचे आणि लायसन्स घेऊन जर इकडेच सगळं रायडिंग वगैरे करत असतील इकडच्या लोक, तर आणि त्यांच्याकडून इथं समजा जर काही इथे कांड वगैरे झाला तर आता जबाबदार कोण? आणि मला असे काही रॅपिडो रायडर्स आहेत त्यांनी असे मॅसेज केले होते, कमेंट केले होते की भाई आता सावध राहा की पोलीस पकडतायत आणि <clears throat> police पकडतायत, फाईन मारतील, पण कुठल्या बेसिसवर फाईन मारणार ते? चल एक चल बाईक टॅक्सीचा लायसन्स नाही आहे त्याच्यावरती एक, आणि येलो नंबर प्लेट नाही त्याच्यावरती फाईन मारू शकतात, ठीक आहे चला. पण रॅपिडो जे कंपनी आहे, जे रायडर्स लोक आहेत ते तर रॅपिडोचे खरं तर एम्प्लॉईज झाले. एम्प्लॉईजला पकडून काही अर्थ आहे? जे रायडर्स आहेत त्यांच्यावरती फाईन वगैरे मारून काही अर्थ होणार नाही. आणि जर फाईन वगैरे जरी मारायचा असला तर सगळ्या रायडर्सनी तुमच्या राईडवरती जेवढा पण टॅक्स लागला आहे त्या सरकारने त्यावरून सेटलमेंट करून घ्यावी, संपला विषय. आता जोपर्यंत ऑफिशियली रॅपिडोकडून काही स्टेटमेंट येत नाही तर आपण त्याच्यावर काही बोलू शकत नाही आहे. सध्या तरी ॲप्लिकेशन वर्क होते, राईड्स येत आहेत, कस्टमर बुक करतायत आणि लोकांना ना हे खूप सुटेबल आहे रॅपिडो. खरं तर जवळच्या डिस्टन्ससाठी जे ऑटोवाल्यांचे फेअर जेवढे जातात ना तेवढे त्याच्या पण काही कमी किमतीमध्ये रॅपिडो सर्व्हिस आहे कस्टमरसाठी. तर कोणाला कुठे अर्जंटली जायचं आहे, तुम्हाला माहिती आहे रिक्षावाले किती हरामी आहेत आजकालचे, जवळचं अंतर बघितलं येत नाहीत, पण त्याच्या पण कमी किमतीमध्ये <clears throat> Rapido service देते. तर लोकांना जे सुटेबल आहे खिशाला आणि आजच्या महागाईमध्ये जे त्यांना स्वस्त पडेल लोक त्याच्याकडे जाणार. <clears throat> हेही एक सरकारला समजलं पाहिजे. आणि <clears throat> या सगळ्या ज्या कंपन्या आहेत, ज्या बाईक टॅक्सी वगैरे जे काही डिलिव्हरी म्हणा, तर हे सगळे ना एम्प्लॉयमेंट जनरेट करतायत आणि तुम्ही त्यांनाच बॅन करताय. शाबास. म्हणजे एवढे एवढे सगळे घोटाळे झालेत, एवढे नेते राजकारणी वगैरे कांड करतात आणि <laughs> पोलीस पकडतात कोणाला? रॅपिडो करणाऱ्यांना. शाबास. आता बरेच दुखते दाबले आहे मी. आता फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की रॅपिडो जो आहे आता रॅपिडोकडून स्टेटमेंट आल्याशिवाय आपण काय ऑफिशियली करू शकत नाही आणि कोणी आपल्यावर लिगल वगैरे ॲक्शन घेतली तर त्यावर काय करायचं हा मोठा प्रश्न आहे, मला पण नाही माहिती. हरकत नाही, आपल्याकडे अजून एक ऑप्शन आहे पोर्टरचा, नाहीतर इतर कुठले ॲप्लिकेशन असतील स्विगी झोमॅटो सोडून फूड डिलिव्हरीमध्ये नाही जाणार, इतर कुठले ॲप्लिकेशन असतील तर तेही मला सजेस्ट करा की अजून कुठल्या ॲप्लिकेशन मी यूज करू शकतो 1 लाख रुपीज अर्निंग चॅलेंजसाठी. तरी आपण गावावरून आज आलो आहे, आज आराम करू आणि उद्या सकाळी एकदा आपण करून बघू की काय इश्यू आहे, कस्टमर पण बुक करत आहेत की नाही. काय असं आता सगळेच गुन्हेगार झाले ना मग, बुक करणारा पण गुन्हेगार आणि ऑर्डर ॲक्सेप्ट करणारा पण गुन्हेगार, कंपनी तर आहेच गुन्हेगार. होप रॅपिडो पुढे जाऊन ॲपमध्ये काहीतरी सुधारणा कर, रायडरचे व्हेरिफिकेशन कर आणि हे चेंजेस होऊ दे लवकरच. तोपर्यंत आपण रॅपिडो तर कंटिन्यू करू, त्यासोबत इतर ॲप्लिकेशन पण आहेत ते सुद्धा कंटिन्यू करू, लाईक पोर्टर वगैरे. तर या व्हिडिओपुरतं एवढंच. आपण आता भेटू उद्या 9 तारखेला अर्निंग चॅलेंजमध्ये आपल्या. उद्या बघू, सांभाळून करू, पोलीस काकांनी कुठे पकडलं तर बघू आता काय करायचं ते. आणि आपल्या चॅनलवरती आणि आपल्या या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ तर येतीलच आता डेली बेसिसवरती. तर रोज सकाळी आपण नाहीतर कुठला जरी दिवस चुकला तर रोज सकाळी आपण न चुकता 9 वाजता आपण व्हिडिओ पोस्ट करू. तर आता सर आपण उद्याच्या अर्निंग चॅलेंजमध्ये भेटू. उद्याच्या दिवस किती अर्निंग होते ते आपण बघूयात. ठीक आहे, चला तर भेटू आता उद्या. चला तर बाय बाय, टेक केअर आणि जय श्रीराम.